नमस्कार, जय मल्हार रेसिपीज ह्या चॅनेलच्या वतीने आज आपल्याला अनारसे कसे तयार करतात हे मी आपल्याला दाखवणार आहे. अनारशांसाठी अर्धा किलो जाडे तांदूळ निवडून आणि चाळून घेतलेले आहेत. तांदूळ तीनदा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर चौथ्यांदा पाणी भरून झाकण लावून ठेवून देते. चार दिवस हे तांदूळ धुवून पाणी बदलून ठेवत होते. तर आज पाचवा दिवस आहे. हे तांदूळ स्वच्छ धुवून चाळणीमध्ये निथळण्यासाठी ठेवून देते. पाणी निथळून गेल्यावर हे तांदूळ मी स्वच्छ कपड्यावर वाळत ठेवते. तांदूळ थोडे दमट असताना ते मिक्सरमध्ये बारीक वाटून चाळणीने चाळून घेतले. आता चाळलेल्या अर्धा किलो तांदळाच्या पिठामध्ये चारशे ग्राम पिठी साखर घालत आहे. तांदळाचं पीठ आणि पिठी साखर व्यवस्थितरित्या मळून घेत आहे. पीठ व्यवस्थितरित्या एकजीव झालेलं आहे. तर आता मी ह्याचे गोळे करून घेते. तयार झालेले गोळे मी हवाबंद डब्यामध्ये आंबण्यासाठी चार दिवस ठेवून देते. चार दिवसानंतर डबा उघडल्यानंतर पिठाचा एक सुंदर सुवास आला की ज्यामुळे पीठ आंबलेलं आहे हे कळालं आणि हे पीठ अनारसे तयार करायला तयार झालेलं आहे. अनारसे करण्यासाठी पीठ व्यवस्थितरित्या मळून घेते आणि जर हे पीठ पातळ झालेलं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडं तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल. पिठाचा मध्यम आकाराचा गोळा घेऊन तो गोळा मी खसखसावर ठेवून व्यवस्थितरित्या गोल करून घेणार आहे.
पिठाचा गोळा मी खसखसावर पसरत असताना दुसऱ्या साईडला गॅस चालू करून कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. कढईमधलं तेल गरम झालेलं आहे ते बघण्यासाठी कढईमध्ये थोडासा पिठाचा गोळा मी तेलात टाकला आणि तो गोळा पटकन असा वरती आला. ह्याचा अर्थ तेल व्यवस्थितरित्या तापलेलं आहे. तर ह्या गरम तेलामध्ये आता मी अनारसा आहे तो तळण्यासाठी सोडते. अनारसा तेलामध्ये तळण्यासाठी सोडताना खसखस असलेली बाजू वरच्या साईडला ठेवावी आणि झाऱ्याने वरच्या बाजूवर तेल सोडत राहावं. झाऱ्याने वरच्या बाजूला तेल सोडत असल्यामुळे वरची बाजू व्यवस्थितरित्या तळली जाते, कारण खसखस लावलेला असल्यामुळे अनारसा पलटू नये. अनारसा तेलात शांत झाल्यावर तो झाऱ्याने काढून घ्यावा. अनारसे हे मंद आचेवरच तळून घ्यायचे. अशा तऱ्हेने राहिलेल्या पिठाचे सर्व अनारसे मी करून घेणार आहे. साखरेचे सर्व अनारसे तळून तयार झालेले आहेत. आपणही करून पाहावे आणि माझ्या जय मल्हार रेसिपीज ह्या चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं, सबस्क्राईब करावं आणि कमेंट्स करायला विसरू नये. धन्यवाद.